संतांनी आपल्याला सगळं आयतच दिलंय. ज्ञानोबारायांनी कठीण घेतलं, आपल्याला सोपं करून दिलंय. काय? हरिपाठ. सोपा आहे ना महाराज? ज्ञानेश्वरीपेक्षा हरिपाठ काय आहे? सोपा आहे. एक ओवी पाठ करायला गेलो तर महिना महिना दीड दीड महिना लागतो. अनुभव. एक ओवी पाठांतर करायला गेलो की हरिपाठ हा महाराजांनी आपल्यासाठी खाऊ दिलाय. एक प्रकारचा काय आहे? खाऊ आहे. तर आपल्याला नाम घ्यायला सांगितलंय संतांनी, तर कुठलं कुठलं नाम घ्यायचं आपण? कुठल्या कुठलं कुठलं नाम घ्यायचं? नामाचे तीन प्रकार सांगितलेत महाराज. कुठले तीन प्रकार? एक म्हणजे कंठातला नाम, दुसरं म्हणजे हृदयातला नाम आणि तिसरं म्हणजे मुखातला नाम. पहिला आहे तो कंठातला नाम. कंठातला नाम कोणता आहे? कंठी धरिला कृष्ण हरी, कंठी धरिला कृष्ण. पहिला झाला कंठातला नाम, दुसरा आहे तो हृदयातला नाम. हृदयी बंदी खाना केला आणि आत विठ्ठल कोंडीला. हा झाला दुसरा आहे तो हृदयातला नाम. आणि तिसरा कोणता आहे? मुखातला नाम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुम्ही जर दररोज हरिपाठ केला तर हरिपाठामध्ये हरी हा शब्द किती वेळा आलेला आहे? एकशे आठ वेळा. तुम्ही पहा पुस्तकामध्ये बेरीज करून बघा वाटलंच तर किती वेळा आलेला आहे. एकशे आठ वेळा हरी शब्द आलेला आहे. महाराज दररोज जर तुमच्या मुखातून एकशे आठ वेळा हरीचा उच्चार होत असेल तर तुम्हाला मुक्ती मिळल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
भवनामरूपी संसारात तरुण जाण्याकरिता नाम हे उत्कृष्ट साधन आहे महाराज, उत्कृष्ट असं साधन आहे. तर नाथांनी आपल्याला काय सांगितलंय की नाम, नामाचा उच्चार रात्रंदिवस. नाथांनी देवाला काय आवडतं या अभंगातून स्पष्ट केलेलं आहे. आवड आहे देवासी तो ऐका प्रकार, ऐका ऐका सांगितलंय. एकाला सांगितलंय का त्यांनी? नाही, सर्वांना सांगितलंय ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिवस, त्या भगवंताचं रात्रंदिवस मुखामध्ये नाम घ्या, ही पहिली आवड नाथांनी सांगितली. दुसरी आवड काय सांगितली आहे देवाची? दुसरी आवड, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या भाळावर गोपीचंदनाचा टिळा आहे आणि ज्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये वारकऱ्यांविषयीचा कळवळा आहे, ही माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणि तिसरी आवड काय सांगितले? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. जो कोणी आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी करेल, जो कोणी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये अर्पण करेल, ज्याच्या मनामध्ये वारकऱ्यांविषयीचा जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आणि जो भक्त, जो वारकरी रात्रंदिवस त्या भगवंताचं नामचिंतन करतो, तो जगामध्ये वंदनीय आहे, असा नाथांनी थोडक्यात भावार्थ आपल्याला सांगितलेला आहे. थोडक्यात भावार्थ मी तुमच्या समोर मांडलेला आहे, याचा विस्तार करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल. हो, तर हा अभंग घेतलेला आहे नाथ महाराजांचा. नाथ महाराजांचं वारकरी संप्रदायामध्ये भक्कम असं स्थान आहे, भक्कम स्थान आहे. तर तुम्ही म्हणाल कसं? तर संत बहिणाबाईंनी आपल्याला सांगितलं एका अभंगातून, संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. भक्कम स्थान वारकरी संप्रदायामध्ये कोणाचं असेल तर नाथ महाराजांचं आहे, लक्षात घ्या.
नाथ महाराजांनी वारकरी संप्रदायाला पुष्ट करण्यासाठी अनेक पुरावे दिले महाराज. साहित्य लिहिलं नाथ महाराजांनी. रुक्मिणी स्वयंवराची रचना केली, चिरंजीव पद लिहिलं नाथांनी, नाथांनी अभंग लिहिले, गवळणी लिहिल्या, नाथांनी ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं महाराज. एवढं साहित्य नाथांनी तयार केलेलं आहे. पण नाथ महाराज फार खोल विचाराचे होते महाराज. नाथांच्या लक्षात आलं, अवघड साहित्य लोकांच्या डोक्यात शिरणार नाही, अवघड साहित्य लोकांच्या डोक्यात शिरणार नाही. मग नाथांनी काय केलं असेल? तर नाथांनी भारुडाची रचना केली. माया जीव ब्रह्म तळागाळाला गेलेल्या माणसांना सुद्धा एक कळावं, नाथांनी भारुडाची रचना केली महाराज. आमच्या सोबत आलेले पनवेल भागातच नाही तर ज्यांचं रायगड भागामध्ये सुद्धा आवर्जून नाव घेतलं जातं, आमचे आसरेवाडीचे महेश दादा महाडिक, अतिशय उत्कृष्ट असं गायक, भारूड सम्राट म्हणून त्यांचं नाव आहे आपल्या रायगड भागामध्ये. उत्कृष्ट असं भारूड आपण त्यांच्या मुखातूनच ऐकूया. महाराज सुरू करा एक भारूड.
ओ ओ.